मी दीपा गौर, Yashovani Diwali Anka दोन हजार पंचवीससाठी माझा लेख वाचते आहे. लेखाचं शीर्षक आहे सुखाचा हिंदोळा. कोणीतरी म्हटलं आहे, a mathematical formula for happiness is reality divided by expectations. अर्थात वास्तव भागिले अपेक्षा बरोबर सुख. खरंच आहे ना? जसं आयुष्य मिळालं आहे त्यात काहीतरी अधिक वजा गुणिले भागिले करत करत तर आपण सुख मिळवायचा प्रयत्न करत असतो. सकाळच्या घाईच्या वेळेचं नियोजन हे अवघड गणित सोडवल्यानंतरच मॉर्निंग वॉकला गेल्यावर बागेतल्या पक्ष्यांच्या किलबिलाटाचे आणि सुंदर फुलांच्या दर्शनाचे सुख पदरी पडणार असते. आणि त्यात चालताना सोबत पावसाची बेरीज असेल तर आहाहा, सुखच सुख. आईने सासूबाईंनी शिकवलेले पदार्थ त्यांच्यासारखेच नेटके करून त्यांना खायला घालणं हे सुखच. त्यासाठी आधी किती ट्रायल्स आणि एरर्सची गणितं सोडवलेली असतात हे आपल्यालाच माहिती. त्यातही सासूबाईचं लेकरू माझ्या आईसारखी चव नाही असं म्हणून भोपळा द्यायला टपूनच बसलेलं असतं, तरी आपण करतोच ना हे. पुस्तकं, मैत्री आणि प्रेम हे सुखाचे समानार्थी शब्दच. प्रेम आणि पुस्तकांबद्दल कितीही लिहिलं तरी कमीच. मैत्री चालतं बोलतं सुख. मैत्रीमुळे अनेक सुखद गोष्टी आयुष्यात पुन्हा आल्या. गेट टुगेदरची धमाल करून परतताना रात्री कितीही उशीर झाला तरी मित्रमैत्रिणींचा पोचलीस का घरी असा मेसेज येणं हे सुखच. अगदी पुणे ते कल्याणसारखा अडीच तीन तासांचा प्रवाससुद्धा मला एकटं वाटू नये म्हणून व्हॉट्सॲपवर सतत गप्पा मारत असलेल्या या सुहृदांमुळे सुखद होऊन जातो. एकटेपणा तर जाणवत पण नाही. त्यांच्यासाठी या सुखासाठी एक दिवस काढताना आधी घरच्या लोकांच्या सोयीची, खाण्यापिण्याची कितीतरी समीकरणं सोडवलेली असतात. वाढदिवसाच्या दिवशीचे फोन कॉल्स हे तर वार्षिक सुख. तेवढ्यासाठीच तर त्या दिवसाची वाट बघते मी. हिमालयाच्या कुशीत थंडीत कुडकुडत प्रिय व्यक्तीबरोबर त्या भव्यतेतली शांतता अनुभवणं न विसरता येणारा सुखानुभव होता तो. लेकराचं गळ्यात पडणं, स्वतःच्या कमाईतून गिफ्ट घेऊन देणं, मला आवडतं म्हणून ट्रेकिंगला घेऊन जाणं हे म्हणजे आईपणाच्या सुखाची परमावधीच. ज्या भाचरांना ती वीतभर असताना गळ्यात टांगून फिरले तीच भाचरं आता मोठी होत मावशी म्हणून गळ्यात पडणं किंवा आता त्यांनीच मावशीला पाठंगुळीला लावून स्कूटर राईडसाठी नेणं, या सुखाची तर वर्षानुवर्ष वाट पाहिलेली असते. आपल्या लेकरांनी आपल्या आईबाबांची काळजी घेणं म्हणजे या दोन पिढ्यांमधलं कनेक्शन मजबूत असल्याचं जाणवणं आणि याचं क्रेडिट अर्थातच स्वतःला घेऊन सुखी होणं. आई, बाबा, ताई या मोठ्यांनी दिलेले आशीर्वाद आणि ते द्यायला ते आजूबाजूला आहेत, त्यामुळे आपण कसेही वागायला मोकळे, हे डबल सुख. लहान भावंडांचं प्रेम हेही रिचार्ज करणारं टॉपअपच.
काही खास मैत्री संबंधातला संवाद ज्यात एरवी गंज चढलेल्या बुद्धीचा वापर करायला मिळतो, हेही सुखच ना? खूप सिरियस झालं ना हे? रियालिटी किंवा वास्तव सिरियसच असतं ना, पण पुरे झालं आता. तर काय आहे ना, मला fiction is better than reality याची खात्री पटली आहे पूर्ण. म्हणूनच तर कोविड काळात चक्क क्लासिक इंग्लिश नॉवेल्स वाचायचे, अठराव्या एकोणीसाव्या शतकातल्या कादंबऱ्या, आणि नंतर यूट्यूबवर त्याचे सिनेमे बघायचे. त्यावेळच्या कोविडच्या परिस्थितीपासून काही काळ तरी दूर जाण्यासाठी, तेवढा वेळ सुखी होण्यासाठी फिक्शनच कामी आलं. त्यामुळे आताही जरा आयुष्यातल्या फिक्शनकडे वळूया, बरं असतं तब्येतीसाठी. चला आता माझ्या मज्जेची सुखस्वप्न दाखवते तुम्हाला. मुंगेरीलाल के हसीन सपने म्हणा हवं तर, खयालो में खयालो में टाईप. सुखाचा हिंदुळा वर गेल्यावर मिटल्या डोळ्यांना दिसणारी. सासूबाईंनी त्यांच्या लेकराविरुद्ध आपली बाजू घेणं हा दुर्मिळ अशक्य योग. पण त्यांच्या लेकराने तरी त्यांच्यासमोर माझी बाजू घ्यावी ना कधीतरी, पण नाहीच. जाऊ दे, दुसऱ्याचं लेकरू ते, आपल्याला धार्जिणं नसणारच म्हणून सोडून दिलं आहेच. पण हे सुखस्वप्न बघायला तरी काय जातंय ना, बघायचं. या मर्त्य लोकातील आणखी सुखस्वप्न म्हणजे लोकल ट्रेननं प्रवासासाठी बाहेर पडल्यावर हव्या त्या प्लॅटफॉर्मवर हवी ती ट्रेन येणं, प्लॅटफॉर्मवरचा एस्कलेटर चालू असणं, लोकलमध्ये चिंबून न जाता चढता येणं, या गोष्टी स्वप्नातच खऱ्या होणार आहे. भावंडांनी आपली स्तुती करणं हेही सुखस्वप्नच. कधी केलीच चुकून तर स्वतःला करकचून चिमटा काढते मी तरी. आणखी एक स्वप्न म्हणजे आयतं खायला मिळणं, तेही मस्त चमचमीत, आरोग्य चाचण्यांच्या निकालाचे अपचन न होता. आणि आता सगळ्यात शेवटी सादर करीत आहे एक मॅड सुखस्वप्न. जरा फिल्मीच आहे, त्यामुळे फार सिरियसली घेऊ नका प्लीज, आणि कोणाला सांगूही नका, टॉप सिक्रेट. किसका है ये तुमको इंतजार मैं हूं ना म्हणणारा एस आर के आठवतोय का? आणि जब वी मेटमधली छत्री उडवून पावसात भिजणारी करीना आठवते ना? या दोन्ही गाण्यातली सिच्युएशन म्हणजेच माझी स्वप्न आहे. कुणीतरी म्हणावं मैं हूं ना, आणि पावसात अगदी करीनासारखं अशीच छत्री उडवून भिजावं, नाचावं. जेव्हा अगदी पहिल्यांदा मी ही दोन गाणी बघितली, ऐकली ना, तेव्हापासूनचं स्वप्न आहे माझं. त्यावेळी वय पण तसंच होतं ना. पण आता या वयात बालिशपणा असला तरीसुद्धा वाटूच शकतं ना की असं व्हावं. काय म्हणताय? असं एस आर के मला का म्हणेल? आणि करीनाला कौतुकित नजरेने बघणारा शाहिद कुठून आणणार? बरोबर आहे, अगदी खरं आहे. तोच तर प्रॉब्लेम आहे ना. जो आहे नवरोबा त्याच्यातच हे दोघे संचारले तरच शक्य. पण तो तर भारतभूषण झालेला आहे, निर्विकार, म्हणून तर याला स्वप्न म्हणते आहे ना.
तर अशी ही माझ्या सुखाच्या शोधातली स्वप्न, सुखस्वप्न पूर्ण होतील न होतील. सुख म्हणजे नक्की काय असतं शोधता शोधता कुठच्या कुठे आणलं ना तुम्हाला. पण नुसती अशी स्वप्न बघणं हे सुद्धा सुखच ना.